वहिनी रात्री झोपत नव्हती हे घरातल्या सगळ्यांच्या लक्षात आलं होतं. रात्री दोन वाजले तरी तिच्या खोलीत दिवा लागलेलाच असायचा. मी तिचा दीर, लहान भाऊ असल्यामुळे काही बोलायला संकोच वाटायचा. पण आई रोज म्हणायची, ही सून काहीतरी लपवते. घरात वातावरण बदलत होतं. भाऊ ऑफिसला गेला की वहिनी एकटी, शांत आणि खूप विचारात असायची. एक दिवस आई म्हणाली, ती कुणाशी तरी बोलते रात्री. माझ्या मनात शंका आली, पण पुरावा नव्हता. त्या रात्री मी मुद्दामून जागा राहिलो. घड्याळात एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झाले. सगळं घर झोपलेलं आणि वहिनीच्या खोलीतून हळू आवाज यायला लागला, जणू कुणाशी तरी बोलतीये. मी हळूच दरवाजाजवळ गेलो. ती म्हणत होती, आजही सांगू शकले नाही. माझं हृदय धडधडू लागलं. कुणाला सांगणार हा प्रश्न डोक्यात घुमत होता. तेवढ्यात वहिनी रडू लागली. माझी हिंमत झाली. मी दारावर हलकेच टकटक केली. ती एकदम थांबली. दार उघडलं. डोळे लाल, चेहरा थकलेला. काही काम होतं का? ती शांतपणे म्हणाली. मी काहीच बोललो नाही. पण दुसऱ्या दिवशी आईने थेट भावालाच विचारलं, तुझी बायको रात्री काय करते? भाऊ गोंधळला, मला काही माहिती नाही. त्या रात्री घरात तणाव वाढला. पुन्हा तोच आवाज, पुन्हा तीच वेळ. यावेळी मी दार उघडलं. खोलीत कोणी नव्हतं. वहिनी टेबलावर बसून एक वही लिहित होती. मी पाहिलं, ती डायरी होती. तिने घाबरतच डायरी हातात घेतली आणि म्हणाली, ही माझ्या बाळासाठी आहे. मी चकित झालो. ती म्हणाली, माझं बाळ जन्माच्या वेळी गेलं, लग्नानंतर लगेच. मी कोणालाच सांगितलं नाही. सगळे आनंदात होते. मी दुःख सांगितलं असतं तर घरचं वातावरण बिघडलं असतं. ती रोज रात्री त्या डायरीत बाळाशी बोलायची. ती झोपत नव्हती, कारण आई म्हणून तिचं मन अजून जागच होतं. त्या दिवशी मला कळलं, ज्या गोष्टी आपल्याला संशयास्पद वाटतात त्या कधीकधी मूक वेदना असतात. दुसऱ्या दिवशी आईने वहिनीला मिठीत घेतलं. घरात शांतता परत आली आणि वहिनी त्या रात्री पहिल्यांदा शांत झोपली. प्रत्येक शांततेमागे रहस्य नसतं, कधीकधी ते न बोललेलं दुःख असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, कथा कशी वाटली? आणि कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मॉरल स्टोरीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.